Audio Jungle.
Ahilyanagar Kedgaon येथे गॅस टँकरमधून व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये गॅस रिफिलिंग करणारे आरोपी एक्केचाळीस लाख सव्वीस हजार तीनशे एकोणचाळीस रुपये किमतीच्या मुद्देमालासह स्थानिक गुन्हा शाखेकडून जेरबंद. केडगाव बायपास रोडलगत असलेल्या अनुराज टायर या गोडाऊनमध्ये अवैधरित्या टँकरमधून व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये रिफिलिंग करत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडे यांनी स्थानिक गुन्हा शाखेतील पोलीस अधिकारी हरीश भोये, अनंत सलगुडे, पोलीस अंमलदार लक्ष्मण खोकले, हृदय घोडके, दीपक घाटकर, बिरप्पा करमल, राहुल द्वारके, श्यामसुंदर जाधव, भीमराज खरसे, राहुल डोके, बाळासाहेब नागरगोजे, सोमनाथ झांबरे, संतोष भवर, योगेश कर्डिले, प्रमोद जाधव, प्रशांत राठोड, चालक अर्जुन बडे, भगवान धुळे, अरुण मोरे अशांचे पथक नेमून बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केले. वर नमूद पथकाने तत्काळ केडगाव बायपास रोड लगत असलेल्या पत्र्याच्या गोडाऊनमध्ये गॅस रिफिलिंग होत असल्याची खात्री झाल्याने सदर ठिकाणी जाऊन छापा टाकून गॅस रिफिलिंग करत असलेल्या इसमांना ताब्यात घेऊन त्यांना पोलीस व पंचाची ओळख सांगून त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव कृष्णा मधुकर दहिफळे, आदित्य सुनील पवार, विश्वास त्र्यंबक शिंदे, जनातुल शेख असे असल्याचे सांगितले. त्यानंतर गोडाऊनच्या मालकाबाबत विश्वास त्र्यंबक शिंदे यांच्याकडे विचारपूस करता सदर गोडाऊनचे मालक राजू साबळे असे असल्याचे सांगितले. ताब्यातील इसमांना ते रिफिलिंग करत असलेल्या कामाबाबत परवानगी आहे का याबाबत विचारपूस केली असता त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा परवाना आढळला नाही. पथकाने या ठिकाणाचा पंचासमक्ष पंचनामा करून आठ लाख छत्तीस हजार तीनशे एकोणचाळीस रुपये किमतीचे एच पी कंपनीचा गॅस, सतरा टन गॅस, तीस लाख रुपये किमतीचे टँकर, साठ लाख रुपये किमतीचा भारत गॅस कंपनीच्या वीस रिकाम्या गॅस टाक्या, बावीस हजार पाचशे रुपये किमतीचा भारत गॅस कंपनीच्या पाच भरलेल्या गॅस टाक्या, दोन लाख रुपये किमतीचा एक छोटा हत्ती टेम्पो, पाचशे रुपये किमतीचा एक ॲडजस्टेबल लोखंडी पाना, पाच हजार रुपये किमतीचा एक इलेक्ट्रॉनिक वजन काटा, दोन हजार रुपये किमतीचा गॅस भरण्यासाठी वापरले जाणारे पाच पाईप असा एकूण एक्केचाळीस लाख सव्वीस हजार तीनशे एकोणचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे.
Audio Jungle.